सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झाली आहे. तर कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जो शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करेल त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे जळगाव. आवक छप्पन क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पंच्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक एकशे छप्पन क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक एक हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे सिल्लोड. आवक शेहेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे कोरेगाव. आवक चौसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे सांगली. आवक शंभर क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार नऊशे शहाण्णव रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.